Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. राखी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन दोन हजार पंचवीस म्हणजेच राखी पौर्णिमा ही नऊ ऑगस्टला आहे, परंतु श्रावणी पौर्णिमा ही आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होते व नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपते. आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून भद्रा काळ सुरू होतो. आठ ऑगस्ट रात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी भद्रा काळ संपतो. म्हणजेच राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा अडथळा नाही. भद्रा काळाची एक गोष्ट आहे, जेव्हा रावणाची बहीण शूर्पणखा तिने भद्रा काळात रावणाला राखी बांधली होती, त्यावेळेला सर्व देवांनी असं भाकीत केलं होतं की ज्या वेळेला भद्रा काळात जो कोणी राखी बांधेल त्याचा विनाश अटळ आहे. त्यावेळेला रावणाचा विनाश झाला. म्हणून भद्रकाळात भद्रा काळात राखी बांधू नये. नऊ ऑगस्टला शनिवार आहे. शनिवारचा राहू काळ हा न नऊ ते साडेदहा असतो, त्यामुळे राहू काळात पण राखी बांधाय बांधू नका. नऊच्या आत राखी बांध बांधणं हे उत्तम आहे किंवा साडेदहा ते एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत राखी बांधा किंवा उत्तम टायमिंग म्हणजे बारा ते एक वाजून चोवीस मिनटं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.